देवी शाकंभरी कथा. प्राचीन काळी पृथ्वीवर एक भयंकर दुष्काळ पडला. वर्षानुवर्षे पाऊस पडला नाही. नद्या कोरड्या पडल्या, शेती नष्ट झाली, अन्नधान्य संपले. लोक उपासमारीने त्रस्त झाले, पशुपक्षी मरू लागले. दुष्काळाचे कारण. त्या काळात दुर्गम नावाचा असुर होता. त्याने कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून वर मिळवला आणि सर्व वेद, यज्ञ आणि धर्मकर्म नष्ट केले. धर्म नष्ट होताच पृथ्वीवर पाऊस थांबला आणि दुष्काळ वाढत गेला. देवतांची प्रार्थना. देवता, ऋषीमुनी आणि सामान्य लोक सर्वांनी आदिशक्ती दुर्गा मातेची करुणेने प्रार्थना केली. हे माता, आम्हाला उपासमारीतून वाचव. देवीचा अवतार शाकंभरी. देवतांची प्रार्थना ऐकून मातेने शाकंभरी देवी म्हणून अवतार घेतला. देवीच्या नेत्रातून अश्रू वाहू लागले. ते अश्रू नद्या बनले आणि पृथ्वी पुन्हा हिरवीगार झाली. असुराचा अंत. नंतर देवीने दुर्गम असुराचा संहार केला आणि वेद व धर्म पुन्हा स्थापन केला. शाकंभरी देवीचे महत्त्व. देवी अन्नदात्री माता. अन्नाची पूजा करणे म्हणजे देवीची पूजा. अन्नाचा अपमान पाप मानले जाते. अन्न हे ईश्वराचे रूप आहे. त्याचा सन्मान करा, वाया घालवू नका.
अन्नपूर्णा देवीच्या आशीर्वादाने घरात अन्नाचा साठा तर भरतोच, पण संपत्तीतही वाढ होते. धर्मग्रंथांमध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानले जाते. घरात अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवावी. जर तुम्हाला अन्नपूर्णा देवीची मूर्ती हवी असेल तर कमेंटमध्ये मिशोची लिंक आहे, ऑर्डर करू शकतात.